Sindhudurg जिल्ह्यातून पाळीव जनावरे, गाई, म्हशी, बैल यांची वाहतूक करताना शेतकऱ्यांवर कारवाई केली जात आहे. या विरोधात सर्व शेतकरी बांधव एकवटले आहेत. आम्ही आमच्या मालकीच्या जनावरांची खरेदी विक्रीचे व्यवहार करत असताना आमच्यावर काही संघटना दबाव आणून वाहतूक रोखत आहेत, तसेच पोलीस कारवाई करत आहेत. ही कारवाई तात्काळ हटवावी यासाठी 26 जूनला आंदोलनाचा इशारा शेतकरी बांधवांनी दिला होता. आज या सर्व शेतकरी बांधवांनी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजू परब यांची भेट घेतली. याविषयी संजू परब यांनी हा प्रश्न सोडवला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर 26 जून रोजी होणारे आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.
संजू परबांनी आमका आज शब्द दिल्याने की पुढे उद्या 26 तारखेक आंदोलन होता, तर आंदोलन थांबवण्याचा शब्द दिल्यामुळे आम्ही आजचं आंदोलन ह्या पुढे ढकललेलं असा, थांबवला. कारण ह्यांचा जर परत तसाच चालू राहिला तर आम्ही आंदोलन पुढे करतो. परंतु ते जे बजरंग दली किंवा गोरक्षक यांचा आमचो काही संबंध नाही, कारण त्यांचा आम्ही त्रास देतो किंवा आता ते करतात ते कसे आमचो काही प्रश्न नाही. आम्हीही त्यांच्याबरोबर असो. जर एखादो जनावर गाय बैल जर दोन नंबरसाठी जात असाल तर तेका आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही कायमस्वरूपी राहतो. त्यांचा आमचो त्रास नाही आणि आमकाय त्यांनी त्रास देऊ नये, ही आमची प्रामाणिक ह्या असा मागणी असा.